ST म्हणजे तुमची आमची लालपरी. याच लालपरीची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या विदर्भातील पठ्ठ्या म्हणजेच पियुष राऊत. पियुषने आजवर अनेक लालपरींची प्रतिकृती साकारली आहे. पुन्हा पियुषने पहिल्यांदाच पुण्याच्या PMPL बसची हुबेहूब प्रतिकृती साकारली आहे. या बसला तुम्ही पाहता क्षणी प्रेमात पडाल इतकी सुंदर. 2 फूट लांबीची ही प्रतिकृती साकारण्यासाठी पियुषला 7 दिवसांचा कालावधी लागला.
मी आता एक 2 ते 3 दिवसापूर्वी एक पुणे सिटी बस ही तयार केलेली आहे PMPMLची. जवळपास 7 दिवसाचा कालावधी लागलेला आहे ही बस तयार करायला. याआधीसुद्धा मी बसेस खूप साऱ्या तयार केलेल्या आहेत. अकोला बस स्टँडवर सुद्धा एक 5 फुटाची आम्ही पत्र्याची बस तयार केलेली आहे. ती फार मोठी होती, पण आपण छोट्या आकाराच्या 2 फुटाची बस तयार करतो. आणि आजपर्यंत आपण या बसेस महाराष्ट्र, भारत किंवा भारताच्या बाहेरसुद्धा आपण पाठवलेल्या आहेत. आणि आपण आजपर्यंत प्रामुख्याने STच्याच बस साकारलेल्या आहेत. आज हे पहिल्यांदाच मी ही PMPMLची सिटी बस साकारलेली आहे. CNG असलेली हिरव्या रंगाची ही सिटी बस 2 फूट लांबीची आहे. संपूर्ण बांधणी, तिचं बॉडी स्ट्रक्चर असेल अथवा गाडीतले पार्ट्स असतील, हँडल, टायर्स, त्यानंतर बॉडीचं चेसिस, पुढचा FRP, मागील FRP, आतमध्ये लाईट्स असतील, बऱ्याचशा गोष्टी ह्या सगळ्या हँडमेड तयार केलेल्या आहेत. आपण टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार केलेली आहे. पुण्यातील PMPMLचे कर्मचारी जे वाहक आहेत चिखली डेपोला, त्यांच्या आग्रहास्तव आपण ही सिटी बस तयार केलेली आहे.
ज्याप्रमाणे मुंबईत लोकलला लाईफलाईन समजलं जातं, अगदी पुण्यात PMPL बस तितकीच महत्वाची आहे. सध्या पियुषने साकारलेल्या या अप्रतिम कलाकृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे.